नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
हर्ष उल्हासानं त्या ठिकाणी दुःख जरी असेल तरी जी दिवाळी या ठिकाणी साजरी करतोय त्या दिवाळीच्या तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका जवळपास पंधरा दिवसावर या तीस तारखेच्या नंतर त्या ठिकाणी कधीही निवडणुका लागू शकतात. या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण देखील एक दोन तीन बैठका याच्या अगोदर घेतली. खरं तर आपल्या विधानसभेच्या निवडणुकीला आता जवळजवळ एक वर्ष पूर्ण झालं. आपण निवडणुकीनंतर एक मयूर मंगल कार्यालय देखील एक भव्यदिव्य असा आभार मेळावा घेतला. त्यानंतर निवडणुकीच्या अनुषंगानं साहेबांच्या नेतृत्वामध्येच आपण इथं देखील वर्धमानमध्ये एकदा निवडणुकीसंदर्भात बैठक घेतली. त्यानंतर देखील तीन चार बैठका आपण छोट्या मोठ्या साहेब नसताना देखील आतिश भैयाच्या सोबत आपण त्या ठिकाणी बैठका आंदोलनं असतील त्याच्या निमित्तानं आपण एकमेकांना भेटत राहिलो. पण आज खरं तर आपल्या सगळ्यांचा संघर्षाचा काळ, लोकांना नेहमी जो सत्तेसोबत जातो, जो प्रवाहासोबत चालत राहतो हे लोकांना कधीच आवडत नाही. लोकांना काय आवडतं तो लोकांना संघर्ष आवडतो. जो पक्षाच्या परतीच्या काळामध्ये जो संघर्षाच्या बाजूने राहतो, जो त्या ठिकाणी हिंमत करतो, जो लढण्याचं धाडस करतो, जो स्वतःला सिद्ध करण्याचं त्या ठिकाणी काम करतो, त्याच्या बाजूला सामान्य मतदार असतो. हे आतापर्यंत नाही, आतापर्यंतचा इतिहास सांगतो. ज्या ज्या वेळेला माणसानं संघर्षाची भूमिका ज्यांनी ज्यांनी घेतलेली आहे त्याच्या बाजूने हा सामान्य मतदार असतो. आज जी परिस्थिती संबंध महाराष्ट्रामध्ये आहे, आज जरी त्यांचे विधानसभेचे निकाल आले असतील तरी निकाल कसे आले काय आले हे सगळे आपल्याला माहिती आहे, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही. पण आज जरी संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता असेल तरी आज कुठलाही सामान्य माणूस हा सत्तेच्या बाजूने नाही. सामान्य माणसाचे जे आज प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आज सरकार बोलायला तयार नाही. आज जे स्थानिक कुठले प्रतिनिधी असतील ते प्रतिनिधी बोलायला तयार नाहीत. आज आपण एखाद्या वेळा हा वसमतचा रस्ता पाहिला, मागच्या दोन वर्षापासून हा रस्ता व्हायलाय, पण आज या रस्त्याची काय परिस्थिती आहे हे देखील आपण पाहतो. या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आज घडीला जे स्थानिक प्रतिनिधी असतील मागच्या सहा वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतात. दांडेगावकर साहेब देखील या मतदारसंघामध्ये दहा वर्ष आमदार होते. आजही तोंडपाठ चाळीस कामं साहेबांची ही आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली आपण जाहीरपणे सांगू शकतो. पण मागच्या सहा वर्षामध्ये एक दोन तीन कामं मोठी सोडली, ही पंचायत समितीची बिल्डिंग असेल, कारखान्यावर एक ते केंद्र असेल, असे दोन चार कामं सोडले तर ते कामं सांगण्यासारखी नाही आहेत. फक्त आपण कमी कशामध्ये पडतो तर आपण लवाजमा करण्यामध्ये, आपण जाहिरात करण्यामध्ये, आपण एखाद्या वेळा कुठं कोणाच्या इथं बड्डेला गेलं, कुठं अंत्यविधीला गेलं, कुठं लग्नाला गेलं तर त्यावेळेला चार पाच माणसं फोटो सेशन सोबत ठेवून ती सर्वत्र टाकण्यामध्ये आपण कमी पडतो. त्यामुळे माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे, आज आपण सरकारच्या बाबतीमध्ये पाहतो सोयाबीनला सदतीसशे आणि अडतीसशे रुपये भाव हो. एवढं ज्यावेळेला बत्तीस हजार पाचशे कोटीची ज्यावेळेला सरकार सांगतंय की आम्ही मदत जाहीर केली, पण बत्तीस हजार पाचशे कोटीतून आपल्याला दोन चार हजार कोटी बी आले तरी ती मोठी गोष्ट आहे. पण आपण त्या भूलथापांना आज बळी पडतो, पण आपण लोकांना त्या गोष्टी आपल्याला सांगावं लागतील, लोकांना आपण तिथपर्यंत पोहोचावं लागेल. या विधानसभा मतदारसंघामधल्या ज्यांना जिल्हा परिषद लढवायची, ज्यांना पंचायत समिती लढवायची, ज्यांना नगरपालिका लढवायची, त्या सगळ्यांना मी एक गोष्ट सांगतो, मनामध्ये खुणगाट बांधा, आपल्या डोक्यामध्ये आपल्या एवढं रात्री झोपलो तरी आपल्याला स्वप्न पडलं पाहिजे की या विधान या जिल्हा परिषदचा मी सदस्य होणार आहे, मी पंचायत समितीचा सदस्य होणार आहे, मी नगरपालिकेचा सदस्य होणार आहे. यश कुठलंच अवघड नाही, फक्त आपल्यामध्ये ती लढण्याची ताकद आणि आपल्यामध्ये ती जिद्द पाहिजे की मी सामान्य माणसापर्यंत पोहोचल, मी लोकांच्या कामाला पडेल, मी ठेच लागेल तिथं पोहोचण्याचं काम करेल. साहेब आपल्या सोबत आहेत. आज जरी तुम्हाला वाटत असेल की साहेब थोडंसं फिरत नाहीत वगैरे, पण बिलकुल नाही. जिथं जिथं आपल्याला काम पडेल त्या प्रत्येक ठिकाणी साहेब आपल्या त्या ठिकाणी सोबत आहेत. आज साहेबाला.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.